नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार एकवीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे हळदीला एक हजार एकशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे नांदेडला एक हजार पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.